तर आज तुम्हाला सांगतो, घराची पूजा घालायची होती आपल्या, म्हणजे माझ्या. तर काय जणांना ती मान्यच नाही. म्हणजे आता त्याची पूजा घालायची म्हणलं घराची की समजायला कोड कौतिक, दाजे एवढं आनंदाने आले, ताय आले, एवढं समज केलं. आणि माझ्या घराला म्हणलं मला पण कुठंतरी सुख शांती लागाव म्हणून तुम्हाला सांगतो, म्हणलं कुठंतरी मी पण पूजा घालावं निर्णय घेतला. तर आम्हाला मुहूर्त नाही म्हणतात. म्हणजे दाजीचं म्हणणं असं आहे की तसं एक अचानक नाही घालता येत पूजा. पण आता मला माहीत झालं आहे ना की बाबा काय काय सामान लागतंय, कशी घालतात काय, समजा माझ्या डोळ्यांनी मी तिथं बघितलेलं आहे. मग म्हणलं चला, भावाने पूजा घातली, पण फायदा काय झाला, त्यांनी पूजा घातल्या घातल्या तुम्हाला सांगतो त्याचं ATM आलं.
ओके.
हां, लय दिवस झाले ते बँकेत चकरा घालत होता. काल पोस्टाने ATM आलं, काल घराकडनं कॉल आला, मग चांगलं वाटलं कुठंतरी. मग मी पण हे ज्या क्रेडिट कार्डासाठी अप्लाय केलं आहे, पण क्रेडिट कार्ड येत नाही. मग कुठंतरी आपलं पण काहीतरी भलं होईन, चांगलं होईन त्या विचारानं करतो. काल लगेच चुलत भावाचा कॉल आला, पोस्टाने ATM आलं आहे पांडूचं.
तुमचं तुम्ही व्हिडिओ बनवा. मला माहित असतं बसलीच नसते इथं.
अरे मी काय म्हणतोय
आता तुम्हाला बघितलं की हसायला येतंय मला.
असं बुक्कीत दात पाडेल ना तुझा.
मला माहित मला माहित नाही तुम्ही काय म्हणणार आहे, माहित पण नाही काय बनवणार आहे ते पुढं.
सिरियस सिरियस विषय हे तर. सिरियस हे
सांगा म्हणलं होतं ना आधी.
तिथं इथं तोंडावर हे बघ, इकडं बघ, चेहरा माझा कसा रागीट दिसतो ना. जेव्हा हसत असतो तेव्हा मी रागात असतो ना, रागात असतो तेव्हा इकडं बघ कसं या.
केस झाडा.
हा मग घराची लगा तू चेष्टा लावली काय ग?
बरं बोला बोला. हां तर उद्या काय बोलताय पुढं.
अगं त्याचं ATM आलं की काल पूजा घातली की ATM आलं. ते बँकेत किती वेळा जात होता. तुझं क्रेडिट कार्डासाठी मी अप्लाय केलं, ये नाहीच नाही बँक.
मला नाही माहित.
ती म्हणतात अजून ते स्कीम आली नाही, स्कीम आली नाही. आपण पण घालू की घराची पूजा, आपल्या स्कीम येते दोन चार काहीतरी तिकीट फिकीट लागेल.
घाला.
तर मी काय म्हणलं दाजीला म्हणलं दाजी दाजी म्हणलं दाजी ताई आज जाणार आहे ती. मी म्हणलं जाऊ नका. म्हणले का? म्हणलं आपल्या घराची पूजा आज <laughs> धरली मी.
दाजी म्हणतात अशी कशी धरली, अशी कशी धरली म्हणजे जी आहे तीच ना, कशी धरते ते पांडवांनी जशी धरली तशी मी धरली. थांबा म्हणलं आजच्या दिवस, तर नाही नाही माझा कांदा आहे म्हणलं मला जायला लागन. मग दोघांची एकत्र करायची होते का मग, म्हणजे ह्यांचं काय म्हणणं मला काय माहीत नाही. मला फक्त एवढंच कळतं की बाबा मी आता आल्या दाजी समजे आता सामान पण माहीत झालं आहे काय काय लागतंय, माझ्याकडे लिस्ट आली आहे, बामण पण ओळखीचं झालं आहे, समजा झालं आहे. तर म्हणलं चला आपण पण घराची पूजा घालून घ्यावी. त्यासाठी मी दाजीन ताईला आजच्या दिवस फक्त थांब म्हणलं, तर ते थांबायला तयार नाही. मग मी काय करू, का आमचा महाप्रसाद तुम्हाला सांगतो वेगळा आहे आणि त्याचा वेगळा. आम्ही पण शिराच करणार ना, काजू बदाम घालू बाबा त्यात, तूप होतो, दही मध समजा टाकू त्यात, केळी आणू,
मध पण असतो का त्यात?
समजा करू की बामण तीच आणतो, समजा तीच करतो की. पण हे कुठंतरी तुम्हाला सांगतो म्हणजे समथिंग समथिंगच चालू आहे, कुठं याटीच करायला तयार नाहीत. मग माझं डोकं काय चाललं, जाऊ दे म्हणलं आपली पूजा आहे ना आपणच घालू, नका का कोणी येईना. मग त्या अगोदर जरी आपलं कोण नसलं तरी यूट्यूब फॅमिली आपली म्हणलं, यूट्यूब फॅमिली विचारावं की आज आमच्या घराची पूजा आहे.
<laughs> कुठे सामान दाखवा म्हणला नाही सकाळपासून काय नाही.
ती दाजीन ताईच चालली ना निघून आता, ते म्हणतात झाली पांडूची पूजा झाली की मग इकडं आपलं काय काय होय ना, त्याचं चांगलं झालं म्हणजे बास झालं. आता आपली पूजा आहे, आपल्या पण आनंदात त्यांनी सहभागी व्हायला पाहिजेत. नाही म्हणते ते, नाही थांबायला त्यांना वेळ नाही. आता आलेत का तर इकडं सकाळपासून तिकडंच
रात्री आलत्या ताई एकट्या गेल्या माघारी चढत.
कचून दणकावून हाणतं काय त्याच्या आईला सकाळ अवघड आहे. मग म्हणलं आपलं आपलंच तुम्हाला सांगतो पूजा घालावी, घराला शांती लागन, रखलेली कामं पण होते नाही, हिचं पण क्रेडिट कार्ड येईन.
<laughs> दाखवा की कसलं असतं.
क्रेडिट म्हणजे शॉपिंग करायचं कार्ड केलं आहे अप्लाय मी तुझं, ये नाही ना कार्ड ते.
नाही.
मग काय आहे नाही ते मला आज कळलं पांडूची पूजा घातल्यावर की बाबा ही पूजेमुळं घर प्रवेशाची पूजा घातली नाही आम्ही, त्यामुळं ती कार्ड आहे नाही, आम्हाला स्कीम आहे नाही कुठलीच. म्हणलं चला घालावं स्कीम येईन कुठले तरी काय. आणि ह्या महिन्यात तुम्हाला सांगतो लाडके बहीण योजनेचं पण पैसे आले नाहीत, तेव्हा तर मग तर फुलं डाऊट आला.
हम्म.
म्हणलं आता मात्र पक्कच म्हणलं सोमा तुला पूजा घातल्याशिवाय पर्यायच नाही. म्हणून आज मी घराची पूजा घालायचा निर्णय घेतला. पण दाजीन ताईचं म्हणणं आहे की आम्हाला वेळ नाही, आम्ही गावाकडे चाललोय, तुझी पूजा ती मुहूर्त बघ, बामण बघ आणि पुढल्या आठवड्यात घाल. मी म्हणलं आजच आहे, आज नसते बाबा मुहूर्त फिरतं काही म्हण नको मनाने म्हणतात मला.
अवघड आहे. मग आईला म्हणलं तर आई म्हणली ती कसं थांबायला लागतंय, बामणाकडनं बघायचं हे ते, कोणच म्हणजे मनावच काय घ्याय नाही. मग म्हणलं चल प्रियंका आपण दोघंच घालू म्हणलं पूजा. माझे मित्र बोलवतो लय येते ना, मित्रांना कॉल करू असतं 50 मित्र येते ना. पण कसं आहे पूजा घालताना फॅमिली पाहिजेत घरची. पांडू आलता आता, त्याला म्हणलं अरे पूजा आहे माझ्या घरची, लागला हसायला आणि गेला. आईला म्हणलं आता पूजा म्हणलं काय
कोणी पण हसून तुमच्या मनात कधी पण बोलताय, घरात पण सांगत नाही.
हिला माहीत नव्हतं, हिला आता माहीत झालं घराची पूजा आहे आपल्या आज. ही बघा वाघ कधी डरकाळी फोडून येत नाही, वाघ अचानक येतो आणि हल्ला करतो. तसं अचानक निर्णय घेतलेलं चांगलं माझ्या मते. एखाद्या छोट्या प्राण्याची जरी शिकार करायची असली, एखाद्या पाकोळी जरी शिकार करायची असली तर त्यासाठी बरंच काहीतरी रूप घ्यायला लागतात. वाघ जरी असलं जंगलात तरी झाडाआड लपायला लागतं, चार पावलं मागं सरायला लागतं, नजर बघायला लागते, अंग चोरून घ्यायला लागतं. आणि ज्या वेळेला वेळ येईल त्या वेळेला घाऊ टाकायचा असतो, त्या पाकळी असो सश्याव असो, अशी शिकार होत असते. का मी जंगलाचा वाघ आहे म्हणून समधेकडं तुम्हाला सांग वरडत यायचं का डरकाळ्या फोडत, समजा प्राणी पळून मग शिकार जर मिळवायची असली तर कधी पण बारक्या बापाचं होऊनच हे करायला लागतं. म्हणून मी कोणाला सकाळधरनं सांगितलं नाही की बाबा माझी पूजा आहे म्हणून मोठेपणा. मी आता एक एक 12चा निर्णय घेतला. 12 वाजता दाजी ताई म्हणले आपल्याला जमणारच नाही, म्हणले तू कधी निर्णय घ्यायचे आम्ही जायच्या टायमिंगला आपल्याला जमत नाही, जमत नाही तर नका जमू द्या, पांडूसाठी जमलं माझं मी घालतो पूजा. तर आपल्या घराची आज आहे पूजा, तर मी पूजा घालणार आहे. बघू तुमच्या कमेंट काय येतात बघतो. तुमच्या कमेंट जसं आले की आज घाला, तर बामण उचलून आणला म्हणून समजा येतं.
शनिवार आहे शनिवार,
शनिवारचं जमत नाही म्हणतात, आणि तुम्ही होय म्हणला तर आज पूजा, उद्या व्हिडिओ येणार माझ्या घराच्या पूजेचा.
खरं सांगताय का?
खरंच येणार. निघालो आता बामणाने, तर घालू का नको सांगा तुम्ही. घरच्यांचं जाऊ द्या, घरचे काय म्हणतात तुम्ही माणसानं ते करू आपण. हा
येऊन झालं 2 वर्ष त्याला.
चला तर मी लागतो आता सामान, लय मला काम आहे आता. पूजेचं सामान आणायचं, ते चौरंग पाट दही तूप बामण ते सत्यनारायणाचा फोटो, लय काम आहे. मी थांबतो मित्रांनो, चला.